navimumbai मधील अनधिकृत बांधकामांविरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले असून ऐरोली, घणसोली, कोपरखैराणे, vashi, तुर्भे व नेरूळ परिसरात माथाडी कामगार व अल्प उत्पन्न गटातील नागरिकांच्या बांधकामांना महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने नोटीस पाठवून कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र माथाडी व अल्प उत्पन्न गटातील रहिवाशांच्या घरावरील कारवाई थांबवण्यासाठी आमदार शशिकांत शिंदे व माथाडी नेते नरेंद्र पाटील एकत्र आल्याचे दिसून येत आहे. कारवाई थांबवण्यासाठी लढा उभारण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात माथाडी कामगारांनी गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधले. तसेच कामगारांवर अन्याय होऊ नये, कामगारांची घरे तोडली जाऊ नयेत, त्यांच्यावरील कारवाई थांबवण्याची मागणी करत वेळ पडल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशाराही त्यांनी नेरूळ येथे आयोजित बैठकीमध्ये दिला आहे. पाहुयात दोन्ही माथाडी नेत्यांनी याविषयी काय म्हटलंय.
होता. या कोपरखैरणामधले बरेचसे नगरसेवक त्यावेळेला उपस्थित होते, त्यांनी ते विषय मांडला. आजही काही वक्त्यांनी नगरसेवकांची अनुपस्थितीमध्ये चिंता व्यक्त केली, परंतु तसं बघायला गेलं तर आज बरीच लोक नाही आहेत. मग आपण शंका व्यक्त करायची गरज नाही. आपण ह्या लढ्यामध्ये सगळे एकत्र आहोत आणि आमची लढाई ही कोर्टाच्या विरोधात नसून या प्रशासनाच्या विरोधात आहे की ज्या महापालिकेने वाढीव घरं बनवत असताना अधिकाऱ्यांनी आमच्याकडनं पैसे घेतले, तिकडच्या कॉन्ट्रॅक्टरने पैसे घेतले आणि ही घरं वाढवत असताना का तोंडामध्ये माणिकचंद खाऊन गप बसले? मग ते तेवढे दोषी आहेत जेवढे आमची लोक दोषी आहेत. मग त्या दिवशी आयुक्तांना मी हेच म्हटलं, आयुक्त साहेब, अचानकपणे निवडणुकीच्या निकालानंतर नवी मुंबईमध्ये LIGच्या लोकांच्या वरती कुणाचा डोळा आहे हा तपासण्याची गरज त्या ठिकाणी आता आलेली आहे. आमच्या LIG मध्ये वाढीव घरं होणारच. तुम्ही सांगा का वाढवायचं नाही? मग आम्ही झोपडपट्ट्या बांधायच्या का दिघ्या गावामध्ये जाऊन? आम्ही तुर्भ्यामध्ये झोपडपट्ट्या बांधायच्या का? आमची जी लोक चळवळीतली काम करणारी लोक मग ब्रिजच्या खाली तिथं झोपडपट्ट्या बांधायच्या का? आणि त्या झोपडपट्ट्या बांधत असताना कुठल्या तरी भाईला आणि दादागिरीला किंवा बाहुबलीला पैसे द्यायचे का? आयुक्तांना पैसे द्यायचे का? आणि का द्यायचे? आमच्या घरामध्ये आम्ही घरं वाढवली तर काय अडचण आहे? मार्ग काढायचा असेल तो सरकारला काढायचा. आम्ही नागरिक आहोत या नवी मुंबईचे, आणि navimumbai च्या नागरिकांना जर आम्ही प्रकल्पग्रस्तांसाठी, गावठाणांसाठी जर आम्ही लढा उपस्थित करू शकतो, तर आम्ही आमच्या स्वतःच्या घरं वाचवण्यासाठी आम्ही मोठा लढा उपस्थित करू शकतो.
कारण सर्वांना नोटिसा आल्या नाही, नोटिसा काही लोकांना पाठवलेल्या आहेत. तो म्हणे मला आले नाही, ते हलाले तर मला काय करायचं? आणि आपण आधी व्यापार एवढा असतो की पुढे अचानक कारवाई झाल्यानंतर जागे होतो. आणि त्यामुळे मी ह्या सर्व कार्यकर्त्यांना, जे लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, सगळ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या भागामध्ये बैठका घ्या, मग आम्ही दोघं तिकडे येतो. आणि या बैठका घेताना सर्व पक्षीय, मग या व्यासपीठावर पहिली सुरुवात आपण करू, पुढची बैठक घेऊ, तेव्हा navimumbai चे सगळे नेते सगळ्या पक्षाचे व्यासपीठावर आणायचे. आणि ती ज्या वेळा येतील तोपर्यंत तुमच्यात जागृती होत नाही तोपर्यंत येणार नाही. कदाचित काही लोकांनी असं सांगितलं, कशाला जात आहे, त्याला राजकीय वास आहे का? आणि शपथपूर्वक आम्ही सांगतो ही लढाई आहे, ही लढाईला कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. आणि ती जर सुरुवात झाली नाही तर कुठल्या संघटना कुठल्या पदाच्या नावावर जर केली तर त्याला राजकीय वास आहे. ती लोकांच्या रहिवासी संघटनेच्या वतीने झाली तर त्याला राजकीय वास येणार नाही आणि मग सगळेजण एका व्यासपीठावर एकत्र येतील. आणि म्हणून ही सुरुवात ज्यावेळेला झाली, काल पण नेरूळला चांगल्या प्रकारची बैठक झाली, तिथे काही भूमिका आम्ही ठरवल्या. आपण आता निर्णय येऊया. महानगरपालिका काय करेल असं तुम्हाला वाटतंय? माझ्या माहितीप्रमाणे महानगरपालिकेने काही लोकांना नोटिसा पाठवल्या. का पाठवल्या त्याचा उल्लेख बऱ्याच लोकांनी केला. एका व्यक्तीने शेट्टी नावाच्या RTI खाली LIG, त्यामध्ये कोपरखैरणे नव्हतं, पण EWS आणि LIGच्या संदर्भामध्ये असलेल्या भूमिकेतून काही मुद्दे मांडले. कोर्टाने ते ग्राह्य धरले आणि कोर्टाने लगेच सांगितलं की एक महिन्याच्या आतमध्ये याच्यावर कारवाई करा. त्यांनी जे मुद्दे मांडले ते अजूनपर्यंत आपल्याकडे आलेले नाही. पण नागरी सुविधा यामध्ये जो लोड पडतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून एवढ्या नागरिक सुविधा देऊ शकतात का? जनरलमध्ये आपण बघतो जनरलमध्ये एखाद्या महानगरपालिका, नगर परिषद वगैरे नगरपंचायतला ज्यावेळेला कारवाई केली जाते त्यावेळेला कोर्ट बघतं की ही बेकायदेशीर बांधकामं झाल्यानंतर या बेकायदेशीर बांधकामाच्या माध्यमातून असलेल्या सुविधामध्ये काय परिणाम होतो का काय, मग त्याच्या परिणामातून काय होतं याचा कोर्ट हस्तक्षेप करतो. त्याच्यापेक्षा तिप्पट जरी अजून लोकसंख्या वाढली तरी navimumbai च्या असलेल्या या महानगरपालिकेला कुठल्याही प्रकारचं अडचण येणार नाही, अशा प्रकारची आपली या navimumbai महानगरपालिकेची या ठिकाणी चांगलं काम झालेलं आहे. आता या असलेल्या महानगरपालिकेला ज्यावेळेला नोटीस आल्या तर महानगरपालिकेने त्यांना असं सांगितलं, तर मी आता पूर्ण अभ्यास केला, त्यांनी उत्तरामध्ये असं सांगितलं की आम्हाला या सर्व गोष्टी, त्यांनी 10,000 लोक बेकायदेशीर आहे असं दाखवलं गेलं होतं. तर कोर्टाने सांगितलं की या सर्वांची बाजू, सगळ्यांचे मुद्दे, नोटिसा वगैरे काढून 200 लोकांना त्यांना माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला सुरुवात करायला लावलेली आहे. आणि सर्वात जास्त आपल्याकडे अडचण अशी आहे की आपल्या दिलेल्या तुर्भे, LIG, EWS आणि कोपरखैरणे आणि घणसोली इथे सर्वात जास्त इलिगल बांधकाम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ही बांधकामं कोणाची? त्यावेळेला आलेल्या माथाडी कामगारांना ज्यावेळेला ही घरकुल योजना दिली तिथे बेस्टचे कामगार आले, अनेक लोक आले, त्यावेळेला दिलेल्या घराच्या मध्ये सर्वात जास्त बेकायदेशीर बांधकाम आपलं आहे अशा प्रकारची भूमिका तिथं व्यक्त होते. त्यांनी नोटीस पाठवले, त्याच्यानंतर एक केवेट दाखल केले कोर्टामध्ये. हा डेंजर आहे, म्हणजे आपण जाऊन कोर्टामध्ये स्टे घेऊ नये म्हणून ज्याला नोटीस पाठवले त्या नोटीस पाठवणाऱ्या माणसाला इंडिव्हिज्युअली वैयक्तिक केवेट दाखल केलेल्या कोर्टात की तुम्ही कोर्टात गेला तर कोर्ट म्हणणार त्यांचे म्हणणं ऐकल्याशिवाय तुमच्यावर कारवाई करता येणार नाही, म्हणजे तुम्ही स्टे घेऊ शकणार नाही. याचा अर्थ असा आहे, हे केवळ जे आहे तुम्ही कुठल्याही प्रकारची बाजू मांडताना आमची भूमिका ऐकल्याशिवाय घेऊ नये. म्हणजे केवळ सामुदायिक दिले असं मी समजू शकतो, पण हे कॅवेट त्यांनी दाखल केलेले आहे, हे इंडिव्हिज्युअल प्रत्येक नावाने केलेलं आहे.